गावची यात्रा असल्याचं खोटं सांगत तडवळ इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शिक्षकांनी सोमवारी शाळेला अचानकपणे सुट्टी दिल्यानं सरपंचांसह पालकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. ही बनवाबनवी असल्याचं उघड झाल्यानं प्रशासनाची यावर काय भूमिका असेल याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.
अक्कलकोट तालुक्यातील तडवळ इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत मराठीचे पहिली ते चौथी आणि कन्नड माध्यमाचे पहिली ते सातवीचे वर्ग आहेत, तर उर्दूचे वर्ग देखील इथे भरतात. या ठिकाणी बारा शिक्षक आणि मुख्याध्यापक कार्यरत आहेत. सोमवारी इथे भलताच प्रकार घडला. या शाळेतील आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त तसंच वेतन वाढ मिळवलेल्या एका शिक्षकाच्या घराची सोमवारी वास्तुशांती होती. आता वास्तुशांती म्हटल्यावर शाळेतील शिक्षकांचं लक्ष समारंभाकडे लागलं, पण शाळेचं करायचं काय असा सवाल या गुरुजनांसमोर पडला. विद्यार्थी आणि ज्ञानदानापेक्षा या शाळेतील शिक्षकांना वास्तुशांती ही महत्त्वाची होती. अशा वेळी या बहादरांनी चांगली शक्कल लढवली. तडवळ गावची यात्रा असं निमित्त त्यांनी त्यासाठी हुडकलं आणि चक्क शाळेला सुट्टीच जाहीर केली. शालेय समितीच्या अध्यक्षांना बेमालूमपणे यात फसवण्यात आलं. शाळेतील शिक्षकाच्या घराच्या वास्तुशांतीसाठी तडवळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला चक्क सुट्टीच देण्यात आली. केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक यांच्या संगनमतानं हा सारा प्रकार घडला. जेव्हा या सर्व बाबी पालकांसह सरपंचांसमोर आल्या तेव्हा सर्व बनवा बनवीचं भिंग फुटलं, सारेच अवाक झाले. यानंतर पालकांसह सरपंच, तंटामुक्त अध्यक्ष आणि शालेय समितीचे अध्यक्ष यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
ಮುಖ್ಯಾಧ್ಯಾಪಕ ಅಧಿಕಾರ ಯಾವ ಬೇಸ್ ಮ್ಯಾಗ ತೊಗೊಂಡ್ರಿ? ಸಾಲಿ ಸುಟ್ಟಿ ಯಾವ ಬೇಸ್ ಮ್ಯಾಗ ತೊಗೊಂಡ್ರಿ? ಹೆಂಗೆ ತೊಗೊಳವ್ರಿ? ಹಿಂಗೆ ರೀ ನಿಮ್ಮ ಸುಟ್ಟಿ ತೊಳದ ತೊಗೊಂಡ್ರಿ. ಮತ್ತು ನಾಳೆಗೆ ಸಾಲಿನೇ ಬಂದಿಡೋದ್ ರಾಶಿ ಊರನ್ ಮಂದಿ ಹೆಂಗೆ ಮಾಡೋರ್ರಿ? ನಾಳೆಗೆ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಊರನ್ ಸಾಲಿನೇ ಬಂದಿಡೋದಾರಿ, ಊರಂದೆಲ್ಲ ಮಂದಿ ಬಂದು ಆಫೀಸ್ ಮಂಜೂರು ತೊಗೊಂಡಿದ್ ಬರೋಬರ್ದ್ರಿ. ಆಫೀಸ್ ಮಂಜೂರು ತೊಗೊಂಡ್ರಿ ಎಲ್ಲ ನೀವು ಲೀಗಲ್ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ರಿ ಅಂದಂಗೆ ಆಯ್ತ್ರಿ. ಹಾಂ ರೀ. ಮ ಊರಾಗ ಏನ್ರ ಜಾತ್ರೆ ಮತ್ತೆ ಯಾರ ದೊಡ್ಡ ಮಂದಿ ಸತ್ರ ಅಂದ್ರೆ ಆಳಾಗ ಹೆಂಗೆ ತೊಗೊಳವ್ರಿ? ಯಾರು ಸುಟ್ಟಿ ಇರ್ತಾವ್ರಿ?
ಜಾತ್ರೆ ಒಳಗೆ ಬಂದು ತೋತೀರಿ ಅಂದಂಗೈತ್ರಿ.
ಹೋಗಿಲ್ಲ ಅವ್ರದ್ದು ಏನು ಹೆಡ್ ಮಾಸ್ತರ್ಗಳು ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಮನ್ ಮನ್ ಕಾರ್ಬಾರ್ ಮಾಡಿ ಯಾವಾಗ ಬೇಕು ಅವಾಗ ಸುಟ್ಟಿ ತೋತಾರತ್ತ. ಮತ್ತು ಸಾಲಿ ಬಂದಿಟ್ಟ ಮೇಲೆ ಹುಡುಗರಿಗೆ ಎಲ್ಲಿ ಒಯ್ಯೋದು? ಸಾಲಿ ಯಾರ್ಯಾಕೆ ಬಂದಿರ್ತಾರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಊರು ಗ್ರಾಮ ದೇವತಾ ಮಲ್ಲಯ್ಯನ ಜಾತ್ರಾ, ಎಲ್ಲಮ್ಮ ದೇವ್ರ ಜಾತ್ರಾ, ಇವ್ ಊರಾಗ ಒಬ್ಬ ದೊಡ್ಡ ವ್ಯಕ್ತಿ ಯಾರು ತೀರ್ಕೊಂಡ್ರು ಅಂದ್ರೆ ಸಾಲಿ ಸುಟ್ಟಿ ತೊಳಗೆ ಬರ್ತದೆ. ಅವ್ರು ಯಾರ್ಯಾಕೆ ಬೇಕು ಆಳ್ಯಾಕ ತೋತಾರೆ ಸಾಲಿ ಸುಟ್ಟಿ. ನಮ್ಮ ಪಾರ್ಗಳು ಇವತ್ತು ಸಾಲಿಗೆ ಹಚ್ಚಿ ಬಿಟ್ಟಿದ್ದೆವು, ಹೊಳ್ಳಿ ಬಂದು ಏ ಸಾಲಿ ಇಲ್ಲತ್ತ ಸುಟ್ಟಿ ಅದ. ನಾವಂತೂ ಠೀಕ್ ಅದ, ಸಾಲಿ ಚೌಕಸ್ಯಾರ ಮಾಡೋಣ ಸಾಲಿ ಸುಟ್ಟಿ ಹೆಂಗದ. ಅವ್ರ ಮನ್ ಮನ್ ಕಾರ್ಬಾರ್ಲಿ ಯಾವಾಗ ಭೀ ಸುಟ್ಟಿ ತೋತಾರೆ. ಹೆಡ್ ಮಾಸ್ತರ್ಗತ್ ಕೇಳಿಲ್ಲ ರೀ. ನಾವು ಪಾರ್ಗಳು ಸಾಲಿ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ ಈಗ ಇಲ್ಲಿ ಸಾಲಿಗೆ.
हम्म. हम्म, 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 हम्म.
ಸಾಲಿ ಬಂದು ನೋಡಿದೆವು ಕಿಲ್ಲಿ ನೀವು.
हम्म.
ಮುಂದೆ ಏನು ಮಾಡೋದು, ನಾಳೆ ಸಾಲಿ ತಿರುಗಿ ಬಿಡೋದಿಲ್ಲ. ಸರಿ ಬಿಡಿ ಸಾವಿರ ಬಲ್ಯಾಕ ತಕರಾರು ಮಾಡತ್ತೇವು.
सार्वजनिक सुट्ट्या दिलेत, कशाच्या आधारावर सुट्ट्या दिल्या आम्हाला हे समजलं नाही. आमचं पोरं शाळेत घरी होते म्हणून आम्ही शाळेला चौकशीसाठी आलो होतो, तर शाळा बंद आहे. तर मला असं वाटतं की हेडमास्तर जे आहेत मनमानी कारभार करतात. सार्वजनिक कामासाठी शाळेला वर्षातनं दोनदा तीनदा सार्वजनिक सुट्टी घेता येत आहे, पण ते कसं घेता येतं आहे? गावाचा आराध्य दैवत जत्रा किंवा दलित वस्तीमध्ये यल्लामा देवीची जत्रा असते, त्या जत्रेत किंवा मल्लिकार्जुन देवस्थानची जत्रा, अशा मोठ्या जत्रा किंवा तडवळ गावचा प्रमुख नागरिक सर विद्यमान सरपंच ग्रामपंचायत सदस्य जर मेले तर सार्वजनिक सुट्टी देता येते. पण हे विनाकारण शाळेला सुट्टी देणे हे बेकायदेशीर आहे असं मला वाटतं.
ಮುಖ್ಯಾಧ್ಯಾಪಕರು ನನ್ನ ಕಡೆ ಸಹಿ ತೊಗೊಳಕ ಏನು ಹೇಳ್ಯಾರಿ, ಮುಖ್ಯಾಧ್ಯಾಪಕ ಕೆಳಗೆ ಏನದ ವರ್ಷನಾಗ ಎರಡು ಸಲ ಏನದ ಅವು ಸುಟ್ಟಿ ತೊಗೊಳಕ್ಕೆ ಅಧಿಕಾರ ಇರ್ತದೆ. ಅದಕ್ಕೆ ಏನದ ಅವು ಮಾರ್ಚ್ ಎಂಡದೊಳಗೆ ಏನದ ಖರ್ಚಿಗೆ ಹಾಕಬೇಕಾಗ್ತದೆ. ಈಗ ನಾಳೆಗೆ ಸೋಮವಾರ ದಿವಸ ಏನದ ಒಂದು ಸುಟ್ಟಿ ತೊಗೋತಾವು, ಮುಂದೆ ಒಂದು ಯಾವಾಗ ಸುಟ್ಟಿ ತೊಗೊಳಕ್ಕೆ ಬರ್ತದೆ ಅಂತ ಅಂದು ಹೇಳಿ ನನ್ನ ಕಡೆದೇನ ಸಹಿ ತೊಗೊಂಡಾರೆ ಅವ್ರು.
ಊರಾಗ ಪ್ರತಿಷ್ಠಿತ ವ್ಯಕ್ತಿ ಏನು ಆದ್ರೆ ಸಾಲಿ ಸುಟ್ಟಿ ಕೊಡೋಕೆ ಬರ್ತದೆ, ಅಥವಾ ಊರನ್ ಜಾತ್ರೆ ಇತ್ತಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಸಾಲಿ ಸುಟ್ಟಿ ಕೊಡೋಕೆ ಬರ್ತದೆ. ಎಲ್ಲರ ಮನೆ ಶಾಂತಿ ಇತ್ತು ಸುಟ್ಟಿ ಮಾಡೋದು, ಅವರು ಇದು ಆದರೂ ಹೋಗೋ ಸುಟ್ಟಿ ಮಾಡೋದು ಏನು ಇದು ಇಲ್ಲ.
ಮನ್ಮಾನಿ कारभार.
ಆ ಸಂಬಂಧ ನಾವು ಇದು ಮಾಡ್ತೀವಿ.
ग्रामीण भागातून मुलं शिक्षणासाठी वाड्या वस्त्यांवरून शाळेला येतात. आमची जिल्हा परिषद दर्जेदार शिक्षणासाठी मोठाला खर्च करते, मात्र ज्यांच्यावर ही सारी ज्ञानदानाची जबाबदारी त्यांनाच जर शिक्षणापेक्षा वास्तुशांतीचं जेवण महत्त्वाचं वाटत असेल आणि यासाठी शाळेलाच सुट्टी देण्याचा प्रकार घडत असेल तर ते इथल्या शिक्षण व्यवस्थेचं दुर्दैवच म्हणावं लागेल. आता अक्षम्य अशा या प्रकाराला कागदी घोडे नाचवले जातात की खरंच कठोर बडगा या गुरुजनांविरुद्ध उचलला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे.